बैल 10 महिने बसून होता, परंतु मी नेहमी म्हणत असतो बघा, बैल मालकानं ठेवलाय कसा आणि जबरदस्त शरीर यष्टी आणि कुठलीही त्याच्या शरीरात कमतरता नाही असा सांभाळलाय. घरच्या सदस्यापेक्षा जबरदस्त ठेवलाय असा महिब्या. आणि परवा महाराष्ट्र केसरी वाठारच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला.
भैया या.
बैलाला सांभाळल्याशिवाय, ठेवल्याशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही. फुकट कुठलाही हिंद केसरी होत नाही. मंडळी, जय जवान जय किसान. परवा दिवशी वाठारचं महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं आणि या मैदानात अनेक दिवसाच्या आजारपणातनं उठला आणि डायरेक्ट एक नंबरचा मानकरी झाला असा महिब्या. या महिब्याची संपूर्ण मुलाखत घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. महाराष्ट्र केसरीचा मान म्हटलं की कदाचित एखाद्या दावणीला लागतो आणि तो आजारपणातनं उठून बैलानं करून दाखवलं. मालकाचं नाव दोन गावाचं कोरेगाव असेल किंवा पळशीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात केलं असा महिब्या. आपल्या बरोबर सर्व मालक मंडळी आहेत. आपण त्यांची मुलाखत जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम अनेक दिवसातून बैल मैदानात दिसला आणि डायरेक्ट एक नंबरचा मानकरी झाला. काय परवा दिवशी वाठारचं महाराष्ट्र केसरी मान मिळवल्यावर आनंद होता?
आनंद न सांगण्यासारखा होता. कंप्लीट 10 महिने बैल आजाराशी लढत होता आणि त्या दिवशी पायरा केला अर्जुन संघ आणि एक नंबरचा मान मिळवून दिला. ते बी महाराष्ट्र केसरी मैदानात बैलानं गुलाला ठेवलं.
अनेकांना वाटायचं फक्त हा ठराविक मैदानात पळतो किंवा काय, परंतु परवा दिवशी बैलानं पळून गट, सेमी आणि फायनल सुट्टा करून दाखवलं.
काय विषय व्हायचा की बऱ्यापैकी जवळ असायचं आम्हाला कोरेगाव मैदान किंवा पळशी मैदान. आम्ही बैलाला जास्त प्रवास सहन होत नाही म्हणून आम्ही जवळची मैदान खेळायचो. बरेच जणांना वाटायचं की ह्यो ह्याच मैदानात पळतो आणि इथंच राहतो. त्याच्यामुळं आम्ही ह्या वेळेस काय केलं, म्हणलं आज थोडासा बैल आपल्या यात्रेच्या मैदानात पळवायचा. आपलं आमचे बंधू आकाश शिंदे पैलवान, अक्षय घोरपडे आणि अमोल भैया यांचा विचार झाल्यानंतर आम्ही ठरवलं की आपलं बैल थोडाच काढायचा 10-12 दिवसातून आणि यात्रेच्या मैदानात काढायचा. आणि त्या दिवशी तसा योगायोग जुळून आला. आपलं पारंपरिक यात्रेचं मैदान वाघदेव महाराजांचं, त्या मैदानाला पायरा केला आणि तिथं बैलानं करून दाखवलं की मी त्याच मैदानात नाही तर मी कुठेही पळू शकतो.
नक्कीच, आणि एक नंबरचा मान मिळवला.
वाघदेव महाराजांच्या आशीर्वादानं एक नंबरचा मान मिळाला.
नक्की. आणि काय झालं होतं बैलाला एवढ्या दिवस?
बैलाला काय झालं, मागच्या फेब्रुवारी महिन्यात बकासूर संघ आपण इथं पळशी फाटीला पळलेलो. सुट्टा गट अंतरानं काढलेला, पण पुढे मोठा दगड होता. बैलाला स्पीड मध्ये कळलं नाही, बैल जाऊन ठोकारला त्या दगडाला. नक्की आत बैलाची बेंड झाली आणि ते आम्हाला लवकर लक्षात आलं नाही. आम्हाला वाटलं फऱ्यात बैल हे झालाय. बऱ्याच ठिकाणी बैलाची ट्रीटमेंट केली. आम्हाला म्हणजे भरपूर वेळ गेला की नक्की झालंय काय कळायसाठी. त्यानंतर ती कव्हर झालं आम्हाला कळलं आणि ती कव्हर झाल्यानंतर बैल आता परत रुटीनला आलाय.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय विषय, आपलं ज्या माणसाला खरंच देव माणूस म्हणतात, खरंच तो देव माणूस आहे. आमचे मार्गदर्शक डॉक्टर बल्लाळ सर यांनी सगळ्यात मोठं श्रेय ह्या बैला पळण्यामागं कोणाचं असेल तर त्या बल्लाळ डॉक्टरांचं. बैलाला एक थोडस एका गोळीचं इन्फेक्शन झालं, त्या परिस्थितीत बैल म्हणजे पूर्ण खालच्या स्टेजला आलता. त्या माणसामुळे आज आमचा बैल ह्या स्टेजला आणि ह्या स्टेजला पळतोय. त्या माणसाला मी दिवसात 10-10, 15-15 फोन केलेत. प्रत्येक मोमेंटला मी फोन करायचो, प्रत्येक फोन माझा त्यांनी रिसिव्ह केला आणि तिथून त्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन करत राहिले आणि आज आमचा बैल व्यवस्थित आहे, या रुटीनला आहे.
बघा, म्हणजे डॉक्टरचं सुद्धा श्रेय एवढं मोठं आहे.
लय मोठं लय लय मोठं सहकार्य आहे त्यांचं, त्यांच्यामुळेच बैल आज म्हणजे पळतोय.
नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
आता माझं नाव अमोल शिंदे आहे. गाव कोरेगाव.
आणि बैला नावानं कुठल्या कुठल्या पळतो किंवा काय?
बैल हा आमचा आहे तुळजाभवानी प्रसन्न बैरामाप्पा शेळके, वडगाव बुद्रुक पुणे आणि राजवीर अमोल शिंदे कोरेगाव या नावाने बैल पळतो.
नक्कीच काय आनंद होता महाराष्ट्र केसरीचा?
महाराष्ट्र केसरी खरं तर बघायला गेलं तर आम्हाला पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरीचा मान भेटला आम्हाला. पहिल्यांदाच भेटला. इतका आनंद झाला की त्या दिवशी अक्षरशः मी मैदानात नव्हतो, मला काम होतं काय कारणास्तव जरा मी बाहेर होतो, पण तिथं माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं की बैलांना आपल्या काहीतरी करून दाखवलं.
केलं. हं.
इतका आनंद झाला होता की मला असं एका जागेवर बसू बी वाटत नव्हतं, काहीच करू वाटत नव्हतं.
हं.
इतकं डोळ्यातनं पाणी बी येत होतं, इतका खुश झालो होतं की बस बैलांना म्हणलं काहीतरी करून दाखवलं आपलं.
हा, हा. नक्कीच. आणि आता येणारं मैदान कुठलं असेल?
आता येणारं मैदान आता औंधचं मैदान आम्ही नियोजन केलेलं आहे.
हा.
त्या मैदानात बैल दिसेल आमचा महादेव.
यात्रेची मानाची मैदान बैल पळतोय.
हा.
गट, सेमी आणि फायनल सुट्ट्या पद्धतीनेच काढला होता त्या दिवशी.
हो, ते तर खरं तर आता पहिल्यांदाच असं झालं असेल की एवढ्या दिवसातून वर्षातून बैल बाहेर काढला. बैल बाहेर काढल्यानंतर असं पहिल्यांदाच झालं असेल की एवढ्या अंतराने गट आणि एवढ्या अंतराने सेमी फायनल बी पास केला आणि फायनल पण प्रथम क्रमांकाचा मान मिळवून दिला. त्यामुळे आमचे ते पार्टनर आमचे आहेत बैराम शेळके आणि मी, आम्ही इतकं खुश होतो की काही सांगायचं नको की बैलांना आमचं पारणच फेडलं. आणि त्यात सगळ्यात मोठा म्हणजे हे बैल नीट करण्यामाग डॉक्टर बल्ला असतील आणि डॉक्टर बोकरे कर्नाटकचे ते डॉक्टर आहेत, त्या दोघांचं बी जास्त याला हे झालं म्हणजे सहकार्य झाले. आणि त्याच्या पाठीमागे आता त्याची काळजी घेणारे एक आमचे विवेक पिसा आणि शुभम बोवाटे आणि महाराज आहेत आमचे, यांचं मोठं सहकार्य लाभलं आम्हाला.
बघा, जरी बैल पळत असेल, तुम्ही मालक असताल, परंतु खरं कष्ट सांभाळणाऱ्या माणसाचं आहे, कारण
खरं कष्ट सांभाळणाऱ्या माणसाचं. तिथं शुभम बोबाटे असते आमचे, हे हे कोरेगावमध्ये राहतात, पण प्रॉपर ह्यांचं बी एक दोन एक दोन दिवसाला बैल कसा आहे, काय आहे बघायला 100% हे मी नसू द्या, पण हे येणार. विवेक शेत तर काय विषयच घ्यायचा नाही. काय बैलाने शेण टाकलं, कलर कसला पडतोय, काय होतंय, त्याच्यापासून ते डॉक्टरांना इतकं सारखं फोन चालू असायचे की प्रत्येक मोमेंटला फोन असायचे त्यांचे.
बैल पळतोय आणि पळायचा बंद झाला तरी ताकद कसलीच कमी होऊन दिली नाही.
नाही नाही नाही, ऊर्जा म्हणजे महिब्याना म्हणजे पहिले लहानपणापासून, आता बैल आम्ही 6 महिन्याचा होता तेव्हा आम्ही बैल घेतला होता, तेव्हापासून आम्ही बघत होतो बैलाच. पण पहिले आदत मध्ये पण भरपूर फायनल झाले, म्हणजे हिंद केसरी बैलांबरोबर पळाला आदत मध्ये पण चांगला. आणि त्याच्यानंतर आता परत नंतर आम्ही म्हणलं मोठं मैदान खेळायचं. त्यानंतर आम्ही ठरवलं पळशीचं मैदान, बकासूरचा पायरा करूया, एक मोठा पायरा, आणि तिथं पळूया. पण त्या मैदानात असं झालं की त्या मैदानात गट काढला भरपूर अंतराने, पण गाडी बी चांगली पाहिली, पण पुढं काही कारणास्तव त्याला त्रास झाला.
आता परवा पायरा होता ना, पण त्रास झाला असेल ना की तुम्हाला एक नंबरचा डायरेक्ट बैल तुम्ही घातला आणि 10 महिने तुमचा बैल बसून होता.
नाही गेलं ना तर विलास भाऊंचं आमच्यावर खरंच उपकार म्हणायला लागतील. त्यांना मी एकच फोन केला की विलास भाऊ म्हणलं, असा असा विषय आहे, आमचं सहज शेजारचं मैदान आहे, मला बैल पाहिजे, बैल पळतोय, फक्त म्हणलं आमच्या बैलाला पैरं भेटणार. त्यांनी मला विचारलं देखील नाही की बाबा तुझा बैल कुठला, काय कुठला, ह्याच्या आधी कुठं पळालाय. बरं म्हणले चालतंय, हाय बैल मोकळा देतो तुला. एका शब्दावर त्यांनी बैल दिला. त्याच्यानंतर शिंदेचा एक फोन झाला त्यांना, मग शिंदेचा फोन झाल्यानंतर आकाश शिंदेचा फोन झाला, त्यानंतर मग पायराच कन्फर्म झाला. त्यांनी बी खुल्या मनानं बैल दिला, आम्ही बी गेलो आणि गाडी पळली चांगली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही 3 पावत्या टाकलेल्या, आमच्या तिन्ही पावत्या लागल्या कडनं. आणि मालगावचे पाटील म्हणून आहेत, त्यांच्या नावची एक पावती होती, ती पावती आम्हाला विकी साळुंकेंनी दिली आणि त्या आणि त्या पावतीवर आम्हाला महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला.
या पाटलांना टाकली ती चिठ्ठी ती. नक्कीच एक वेगळा आनंद होता. आणि 10 महिने बघा, थोडं निगेटिव्हिटी झाली नाही का बाबा, घरची माणसं आहेत, आता इकडे वडील बसलेत किंवा घरची लोक आहेत की 10 महिने जर बैल पळत नसाल आणि तुम्ही नुसतं त्याच्यावर मेहनत घेताय, कष्ट घेताय.
नाही, महत्वाची गोष्ट काय माहितीये का, मला घरातनं चांगला सपोर्ट आहे. जरी आता शेवट आई आहेच ती, मम्मीची वेळेस आमची असते थोडी कुरकुर, पण आमचे पप्पा कधीच ह्याला मला नाही म्हणत नाहीत. प्रत्येक गोष्टीत मला सहकार्य घरातनच असतं, त्याच्यामुळे बैल पळतोय. घरातल्यांचं बी सगळ्यांचं प्रेम आहे बैलाव, त्याच्यामुळे बैल पळतोय.
10 महिन्यात काय काय गोष्टी म्हणजे करत होता, व्यायाम किंवा नक्की काय काय करत होता?
नाही, 10 महिन्यात म्हणजे विषय कसा होता, बैलाला व्यायाम चालू होता, बैलाला आवताला चालू होतं. आवतासाठी आपल्याला बैल म्हणजे आमच्या गावात आता आवताची बैल राहिली नाहीत. आमच्या गावातला अनिल शिकरे म्हणून आहेत पुजारी, त्यांचा बैल एकच आवताच आहे. त्या बी माणसानं आपल्याला एवढं सहकार्य केलं. फोन आदल्या दिवशी केला की दुसऱ्या दिवशी स्वतः माणूस बैल इथं घेऊन येत होता आणि स्वतः आवत हाणायचं, स्वतः त्यांच्या पद्धतीनं बैल ही करत होते. आणि बैलाला 2 दिवसातून 3 दिवसातून एकदा छकडी केली याला, सारखं सारखं बैल कोणाला मागायचं म्हणून सिंगलचं टांग केलं या.
त्या टांग्याला एक 5-6 किलोमीटर चालवून आणतो. महत्वाचा विषय म्हणजे काय, ह्या बैलाच्या मागे जी सपोर्ट सिस्टीम आहे ती खरंच खूप मोठी आहे. म्हणजे पैलवान आकाश शिंदे बैलाचे स्वतः मालक, पैलवान अक्षय घोरपडे आणि आमचे सगळ्यांचे आधारस्तंभ म्हणजे आमचे पुण्याचे बळीराम आप्पा शेळके, तसेच आमचे आंबूडचे स्वप्नील महाराज वेळोवेळी आम्हाला योग्य मार्गदर्शन बी करतात आणि स्वतः बी तिथे असतात. ह्या अशी मोठी सपोर्ट सिस्टीम अमोल शिंदे कोरेगाव ही बैला मागे सपोर्ट सिस्टीम लय मोठी आहे. त्याच्यामुळे बैलाला आम्हाला नियोजनाशिवाय काय उपयोग नाही.
नियोजनाशिवाय कुठली गोष्ट.
कसं होतंय, आकाश शिंदे, अक्षय घोरपडे यांचं नियोजन कसं म्हणजे हलकं नसतं. पहिल्यापासून एक नंबरातली बैल त्यांच्या दावणीला झालेली आहेत आणि एक नंबरातलंच नियोजन असतं. त्याच्यामुळे फक्त बैल आमचा बॅकफुटला होता, त्याच्यामुळे आम्हाला बैलाला पैरं होत नव्हतं. आता बघू इथून पुढं तुमच्या बाईटच्या माध्यमातून जर होतील पैरं बी चांगलं आणि बैल बी पळतोय आमचा, एक नंबरातलं पैरं व्हावं तीच इच्छा आहे.
असं बैलानं सिद्ध करून दाखवलं की कुठलाही बैल संपत नसतो.
संपत नसतो.
10 महिन्याच्या काळात उठून जर एक नंबर करत असेल पहिल्याच मैदानात.
बरेच जणांचं अंदाज होतं की बैल पायात हे झालाय म्हणजे बैल लवकर कव्हर होणार नाही.
हा.
त्याच्यामुळे वाकडी, हा थोडीशी म्हणजे काय आहे, आतनं बेंड झालेली नक्की, आतनं थोडीशी बेंड झाली.
नक्की थोडीशी वाकडी दिसते की. हं.
पण काय आहे, डॉक्टरांचं म्हणणं आलंय की त्याला काय प्रॉब्लेम येणार नाही.
हा.
आणि ती काय होतंय, नक्कीचा आकार तसाच राहणार आहे बऱ्यापैकी, त्याचा काय प्रॉब्लेम त्याला नाही, का वर काय ही होत नाही, काय नाही काय नाही. बैल आता लंगत वगैरे काय नाही, तसलं काय नाही. आणि पायरा करायला माग गेलं, आदत वासरं बी विचारायची की कुठं पळलाय आणि कुठला माहिब्या.
हा. हा हा हम्म.
आता प्रत्येकाला त्यानं दाखवून दिलं कुठला माहिब्या.
हम्म. म्हणजे एक त्यावेळेस खूप वाईट वाटत असेल.
वाईट वाटायचं मग आता कसं आहे, ही माणसं म्हणजे एक नंबरातली पहिल्यापासून खेळाडू आहेत.
<laughs>
पण विषय काय आहे, तुम्ही किती बी एक नंबरातला असू द्या, तुमच्या जर बैल जर नाही पळला तर तुम्हाला कोण विचारत नाही. एवढं त्यावेळेस आम्हाला कळलं. त्या 2च महिन्यात आम्ही बैल फेऱ्यात काढला. आणि बैल म्हणजे महत्वाची गोष्ट काय, आम्ही बैल फेऱ्याला मागितला तरी काही काही जण आम्हाला म्हटली यावं आमचा बैल तो फेऱ्याचा नाही. एकच माणूस आम्हाला असा भेटला की मला एका फोनवर बैल दिला, ते म्हणजे आपल्या दबंग बैलाचे मालक विनोद काका आसनगाव. एकच शब्द मी त्यांना दिला, काका मला बैलाला फेरा काढायचा आहे. स्वतः बैल भरून घेऊन आले. आणि दुसरं म्हणजे बनवडीचा सूरज, त्या दोघांनी आम्हाला फेऱ्याला बैल दिला. आता मग फोन करते की आपण पळू, पण त्यावेळेस आम्हाला बैल कोणी दिला नाही, त्या दोघांनी आम्हाला फेऱ्यासाठी बैल दिला.
नक्कीच खूप मोठं कष्ट आहे त्याच्या मागचं. एखादा नवीन बैल तयार करत असेल तर त्या माणसाला काय सांगताल की कसा किती दिवसात व्यायाम होता बैलाला किंवा कसं?
नाही काय, नवीन बैल तयार करणाऱ्याला सांगण्या इतपत आपण काय मोठं नाही.
हा.
फक्त विषय काय आहे, आमच्या बैलाची थेरी सांगतो. बैलाला आमच्या दुसरा होता तोपर्यंत आराम लागत होता, म्हणजे 5 दिवस 8 दिवस असा आराम लागायचा. पण बैलाला आता काय झालंय, जसा दात लावलाय चौसा तसा बैलाला राग बी वाढलाय भरपूर आणि बैलाला राब लागतोय सारखा. 2 दिवसातनं 3 दिवसातनं बैल 5 किलोमीटर 7 किलोमीटर चालवून आणायला लागतोय आणि आठवड्यातनं एकदा बैलाला आऊत लागतो.
अशा पद्धतीने आता तर मैदानात चालू झालं म्हणजे काय आता विषय नाही. आता तीन फेरं पडायला लागले की लय राब नाही लागायचा.
ती सगळ्यात जास्त प्रेम आणि बैलाचा सगळ्यात जास्त राग असणारा माणूस आहे. <laughs> काय सांगचाल, महिब्याचा त्या दिवशी आनंद काय होता?
नाही, त्याचा काय आता आनंद त्या दिवशी सांगण्या एवढा कमीच होता. कारण काय आहे, लय दिवसाच्या आजारात उठून आहे का नाही, त्यानं सिद्ध केलेलं की मी अजून आहे. लय जणांनी आम्हाला पायऱ्याला वगैरे नाकारलं, पण त्या दिवशी आम्हाला त्यानं सिद्ध करून दाखवलं की मी अजून आहे, मी संपलो नाही.
हा, आता चांगलीच नियोजन होणार.
आता नियोजन चांगली होणार, काय विषय नाही.
नक्कीच आता यात्रेची मैदान आहे, तिने यात्रेच्या मैदानात खेळा, 100% बैल अजून नाव करणार. महत्वाचं, बैल पळून उपयोग नाही, पैरकरी असतील आणि सर्वात महत्वाचा म्हणजे ड्रायव्हर. आपल्या गाडीवर कोणी गाडी हाणली किंवा कोण हाणतं गाडी?
त्या दिवशी पैरा झाल्यानंतर बबलूला फोन लावला वेचल्याच्या. त्याला सांगितलं असं असं हे बाबा तुला गाडी हाणायला. त्याने बी आम्हाला विचारलं नाही बाबा पायरा कुठला आहे काय कुठला आहे, चालतंय म्हणला येतो, महिब्याची गाडी आहे ना येतो मी हाणाय. त्याने एका शब्दावर आला आणि त्यानं गट सेमी फायनल चांगल्या पद्धतीनं गाडी हाणून आम्हाला एक नंबरचा मान मिळवून दिला. तसं आपली गाडी महिब्याची लहानपणापासून आपले सोमा ड्रायव्हर तरडप हे हाणतात, सचिन मामा पिंपोडेकर, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांचं वेळोवेळी आपल्याला सहकार्य असतं. कधी जरी पायरा झाला ना आपण महिब्या मैदानात गेला तरी ही आपली गाडी हाणतात, नाही म्हणत नाहीत.
नक्कीच आता मायब्या पाठीमाग दुसरा बी कोण दिसतोय, चांगला नंबर पडलेले दिसते अंगावर.
हो.
कुठलाही काय जरा आपण तिकडे जाऊन चर्चा करूया. सोडा बैल. मित्रांनो बघा, तो बैल बघण्याआधी बैल 10 महिने बसून होता, परंतु मी नेहमी म्हणत असतो बघा बैल मालकानं ठेवलाय कसा आणि जबरदस्त शरीर यष्टी आणि कुठलीही त्याच्या शरीरात कमतरता नाही असा सांभाळलाय.
या शुभम शेठ. चलिए ए
घरच्या सदस्यापेक्षा जबरदस्त ठेवलाय असा महिब्या. आणि परवा महाराष्ट्र केसरी वाठारच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला.
भैया या.
बैलाला सांभाळल्याशिवाय ठेवल्याशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही, फुकट कुठलाही हिंद केसरी होत नाही. आणि त्यांच्याच दावणीला बघा अजून एक नवीन आलंय वादळ. पहिल्यांदा बघून घेऊ चारी बाजून. जबरदस्त शरीर यष्टी फाउंडेशन आणि अंगावर पण नंबर पडलेला दिसतात, म्हणजे फायनलला राहिलेला आहे. मालकांच्याकडून आपण जाणून घेऊया कुठल्या मैदानात राहिला किंवा काय.
हा त्या दिवशी बरडला आदत बैल मैदान झालं तिथं राहिलाय.
हा, काय नाव आहे याचं?
माऊली.
मित्रांनो शरीर बघा बैलाचं कसं आहे. नाव माऊली आहे. आणि कुठनं घेतला काय?
हा खाली माळशिरस पळस मंडळाचं तिथं काय ते तिथनं घेतलाय.
हा हा.
आता मायब्याच्या पाठीमागं आहे चालायला.
हो, माहिब्याच्या आशीर्वादानं पळेल हा बी, माहिब्याच्या पावलावर पाऊल ठेवून पळेल ह्या उद्देशानेच घेतलेला आहे. हे आपले महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी, अक्षय राजे कार्तिक राजे अक्षय घोरपडे आणि आकाश शिंदे यांचा हे खोंड आहे.
हा हा तुमच्यावरती लय जीव लोकांचा की सगळे बैल सांभाळाय देते तिथं.
नाही, विषय कसा आहे, जे पैलवान अक्षय आकाश शिंदे आहेत ती म्हणजे कसं आहे, मला मोठ्या भावासारखे आहेत. म्हणजे वेळोवेळी आपल्याला ह्याच क्षेत्रात नाही, दुसऱ्या वेगवेगळ्या बी क्षेत्रात असू द्या, कोणत्याही क्षेत्रात योग्यच मार्गदर्शन करणार. आणि त्या माणसाच्या सानिध्यात राहिलेली मुलं किंवा त्या माणसाच्या सानिध्यात राहिलेली माणसं ही सहजासहजी फेल जात नाहीत. म्हणजे योग्यच तुम्हाला मार्गदर्शन करणार, कुठला असं वेगळा तुम्हाला सल्ला देणार नाही आणि तुमच्या हिताच बघणार, असं काय हे नाही. तर आमचे पैलवान अक्षय घोरपडे हे आमच्या नियोजनाचे बादशाह आहेत.
त्याच्याकडे द्या जरा, छोटा पुढारी बोलायचं त्याला बराच वेळ. ती दादा घरी नसल्यानंतर बैलाचं सगळं बघण्याचं काम करत असतोय. काय परवा दिवशी काय आनंद होता मायब्या राहिल्यावर?
आनंद गगनात मावत नव्हता. खूप आनंद झालता, कारण बैलानं 10 महिन्यानंतर संघर्ष करून उठलेला बैल आणि एक नंबर करून दाखवलं.
मैदानात होता का?
होतो की.
बघा, जीव लावल्याशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. असा महिब्या आणि हा माऊली दोन्ही बैल आता टॉपची या दावणीला आलेले आहेत पळशी गावामध्ये.